वर्ल्डकपसाठी आफ्रिका किती तयार आहे? मार्क्रमची सेना यावर्षी वर्ल्ड कप जिंकेल का? ते त्यांचा चोकरचा धाबा मिटवू शकतील का? हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. काय ताकद आहे आणि काय कमजोरी आहे, हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, साऊथ आफ्रिका त्यांनी अजूनही एकही वर्ल्ड कप जिंकलेला नाही. त्यांना चोकर्स हा धब्बा त्यांच्यावर लागलेला आहे. तर ते यावर्षी त्यांचा चोकरचा धब्बा मिटवू शकतील का आणि यावर्षी ते ट्रॉफी जिंकू शकतील का? साऊथ आफ्रिकाचे कोणते 15 खेळाडू साऊथ आफ्रिकाचे प्रतिनिधित्व करणार आहेत वर्ल्ड कपमध्ये, हे आपण पाहूया. साऊथ आफ्रिकेचा कॅप्टन असणार आहे ॲडन मार्क्रम, ऑली बार्टमॅन, गिराल्ड कोत्झे, Quinton de Kock, Bjorn Fortuin, Reeza Hendricks, Marco Jansen, Heinrich Klaasen, Keshav Maharaj, David Miller, Anrich Nortje, Kagiso Rabada, Ryan Rickelton, Tabraiz Shamsi आणि ट्रिस्टन स्टब्स हे 15 खेळाडू साऊथ आफ्रिकेचे प्रतिनिधित्व करणार आहेत वर्ल्ड कपमध्ये. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आता आपण पाहूया साऊथ आफ्रिकाची ताकद काय असणार आहे, त्यांची ताकद काय आहे. सही कॅप्टन मार्क्रम. मित्रांनो, मार्क्रम त्यांचा सर्वोत्तम कॅप्टन आहे, तर त्याच्याकडे जिम्मेदारी आहे कॅप्टन्सीची. वन डे वर्ल्ड कपमध्ये टेम्बा बावुमा कॅप्टन होता, त्याने चांगली कामगिरी केली नाही, परंतु आता धुरा त्यांची ॲडन मार्क्रमवर सोपवण्यात आली आहे. तर ॲडन मार्क्रम सर्वोत्तम कॅप्टन आहे. तुफानी गेंदबाजीची चौकडी, त्यांच्याकडे तुफानी गेंदबाज आहेत. Marco Jansen, Anrich Nortje, Kagiso Rabada, Ollie Baartman असेही त्यांच्याकडे तुफानी गेंदबाज आहेत. कगिसो रबाडा, मार्को जेन्सन हे डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतात आणि पॉवरप्लेमध्ये सुद्धा बॉलिंग करून ते विकेट्स घेऊ शकतात. तर पेस अटॅकची त्यांच्याकडे चौकडी आहे. स्पेशलिस्ट स्पिनर्स त्यांच्याकडे आहेत. त्यांच्याकडे चांगले स्पिनर्स आहेत, क्वालिटी स्पिनर्स आहेत, जे अमेरिका आणि वेस्ट इंडिजच्या ग्राउंडवरती विकेट्स मिळवून देतील साऊथ आफ्रिकेला. त्यांच्याकडे बेजॉन फॉर्च्यून, तबरेज शमशी आणि केशव महाराज असे त्यांच्याकडे स्पिनर्सची तिकडे आहे. सर्वोत्कृष्ट त्यांच्याकडे ते स्पिनर्स आहेत. बेहतरीन फिल्डिंग साईट. साऊथ आफ्रिका ही पहिल्यापासूनच फिल्डिंगसाठी मानली जाते. आधी जॉन्टी रोड्स हे चांगले फिल्डिंग करत होते, AB de Villiers, Faf du Plessis, तर आता हेनरी क्लासेन, ॲडन मार्क्रम, मार्को जेन्सन यासारखे सर्वोत्कृष्ट फिल्डर्स आहेत. तर त्यांची चांगली फिल्डिंग साईड आहे, ही त्यांची ताकद आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया साऊथ आफ्रिका टीमची कमजोरी काय आहे.
ICC event में नंबर 1 चोकर टीम. मित्रांनो, साऊथ आफ्रिकाने आतापर्यंत एकही वर्ल्ड कप जिंकलेला नाही, तर त्यांना चोकर्स म्हटले जाते. त्यांना चोकर्स हा धब्बा त्यांच्याकडे लागू होतो. तर ते एक नंबरचे चोकर्स टीम आहे साऊथ आफ्रिका. तर ती त्यांची कमजोरी आहे. त्यांनी आतापर्यंत एकही ICC tournament जिंकलेली नाही. मार्को जेन्सन एकच त्यांच्याकडे ऑलराऊंडर आहे. साऊथ आफ्रिकाच्या टीममध्ये मार्को जेन्सन हा एकमेव ऑलराऊंडर त्यांच्याकडे आहे. केशव महाराज थोडा बॅटिंग करतो, परंतु एकलौता ऑलराऊंडर मार्को जेन्सन त्यांच्याकडे आहे. दुसरा ऑलराऊंडर त्यांच्याकडे नाही. वेस्ट इंडिज, ऑस्ट्रेलिया, भारत यांच्याकडे भरपूर ऑलराऊंडर आहेत, इंग्लंड. तर साऊथ आफ्रिकेच्या टीममध्ये एकलौता ऑलराऊंडर आहे मार्को जेन्सन. आणि बल्लेबाजी में स्पिन त्यांना जास्त खेळता येत नाही. साऊथ आफ्रिकाचे बॅट्समन स्पिनर्स विरुद्ध आउट होतात, ते स्पिनर्सचा सामना करू शकत नाहीत. ॲडन मार्क्रम आणि हेनरी क्लासेन सोडले तर त्यांचे बॅट्समन चांगले स्पिनर्स खेळू शकत नाहीत. तर ते स्पिनर्सकडून त्यांच्या टीममध्ये कमजोरी आहे. तर ही कमजोरी आहे साऊथ आफ्रिका टीमची. तर मित्रांनो, साऊथ आफ्रिका डी ग्रुपमध्ये आहे. त्यांच्या ग्रुपमध्ये साऊथ आफ्रिका, श्रीलंका, बांगलादेश, नेदरलँड आणि नेपाळ हे संघ आहेत. तर टॉप 8मध्ये त्यांच्या गटामधून साऊथ आफ्रिका, श्रीलंका आणि बांगलादेश या तिन्हीपैकी दोन संघ टॉप 8मध्ये प्रवेश करतील. तर मित्रांनो, आता आपण पाहूया संभावित प्लेइंग 11, संभावित 11 कोणते खेळाडू असणार आहेत साऊथ आफ्रिकाकडून. तर क्विंटन डिकॉक आणि रिझा हेंड्रिक साऊथ आफ्रिकाकडून सलामी येतील. एक बाद झाल्यानंतर राय रिकल्टन, 4 नंबरला एडन मार्कराम, 5 नंबरला हेनरिक क्लासेन, 6 नंबरला डेव्हिड मिलर, 7 नंबरला केशव महाराज, 8 नंबरला तबरेज शम्सी, 9 नंबरला मार्को जेन्सन, 10 नंबरला अँड्रिक नॉर्किया आणि 11 नंबरला कगिसो रबाडा अशी असणार आहे साऊथ आफ्रिकाची प्लेइंग 11. साऊथ आफ्रिकेची प्लेइंग 11 मजबूत आहे. हेनरिक क्लासेन, एडन मार्करम हे चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, साऊथ आफ्रिका यावर्षी वर्ल्ड कप जिंकेल का आणि त्यांचा चोकरचा धब्बा मिटवेल का? आपणास काय वाटते हे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र.